उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज या ठिकाणी दीपावलीच्या निमित्ताने आपण आकाश कंदील तयार करीत आहोत. आमचे सर्व B.Ed प्रथम वर्षाचे, द्वितीय वर्षाचे सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी कार्डशीट, घोटीव कागद, कात्री, डिंक हे सर्व साहित्य घेऊन दीप प्रज्वलनाची पण तयारी या ठिकाणी सुंदर पद्धतीने रंगरंगोटी करून देखील दिव्याला काही प्रशिक्षणार्थी सजवीत असताना, त्याला कलर देताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या सगळ्यांचं ऑब्झर्वेशन करणारे आमचे सहकारी प्राध्यापक बागवान सर, आमच्या विद्यार्थिनी तरंगे मॅडम या टाकाऊपासून टिकाऊ आकाशकंदीलची निर्मिती त्या सध्या करीत आहेत. पाण्याच्या बाटलीपासून ते आता आकाशकंदील बनविणार आहेत. त्याची कृती या ठिकाणी होत आहे. यानंतर B.Ed प्रथम वर्षाच्या आमच्या प्रशिक्षणार्थी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे B.Ed प्रथम आणि द्वितीय वर्षाचे मुलं खरंच इतकं मन लावून घोटीव कागदाला चांगला आकार देण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. त्यानंतर आमच्या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल रेणुका बडवे मॅडम, बेनारे मॅडम या ठिकाणी विद्यार्थिनींना एनकरेज करण्याचं कार्य त्यांचं सुरू आहे.
फक्त तोंड काढा, बलूनचं तोंड आतल्या साईडला काढा, टोपण लागलं पाहिजे.